नमस्कार, गुड इव्हनिंग. आज एकोणीस जून दोन हजार पंचवीस संध्याकाळचे चार वाजायला आलेले आहेत आणि आपण आता आहोत राधानगरी धरणाच्या स्वयंचलित दरवाजाजवळ. आपण बघू शकताय, धरण अठ्ठावन्न टक्क्याच्या पुढे भरलेलं आहे. आज इथंपर्यंत पाणी आहे आणि काही दिवसातच या सात दरवाजांजवळ पाणी येतं आणि त्यानंतर हे सात दरवाजे, स्वयंचलित दरवाजे, ज्यावेळी शंभर टक्के धरण भरलं जातं त्यानंतर सुरू होतात. तर सध्या ही राधानगरी धरणावरची परिस्थिती आहे. आज दिवसभर दुपारपर्यंत पावसाचा जोर चांगला होता, दुपारनंतर पावसाचा जोर ओसरलेला आहे. आता आपण डायरेक्ट बघू शकता की पाऊस येतो जातो कसा होतोय. समोर आपल्याला दिसत असेल, तिकडून आता पश्चिमेकडून पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. बघा, आपल्याला कॅमेऱ्यामध्ये दिसतंय, तुम्हाला लक्षात येते का बघा. तिकडून तो जे मधला आयलंड आहे त्याच्या मागे पाऊस सुरू आहे आणि तो आता पाऊस हळूहळू इकडे येत आहे, आपण बघू शकताय. आणि काही क्षणातच तो आपल्यापर्यंत इथं पोहोचतोय पाऊस. असं प्रत्यक्ष पाऊस म्हणजे पाऊस आपल्यापर्यंत कसा येतो हा सुद्धा अनुभव तुम्ही या व्हिडिओमधून घेऊ शकताय. समोरून आपल्याला दिसत असेल पाऊस इकडे हळूहळू येत आहे. सध्या इथपर्यंत ती पांढरी रेषा जी दिसते तिथपर्यंत पाऊस सुरू झालेला आहे, बघू शकताय आपण इकडं असं. आणि काही क्षणात हाच पाऊस आपल्या इथपर्यंत पोहोचतो. यावर्षी धरण धरण खूप लवकर भरण्याची शक्यता आहे. बघू शकताय आता आपण पाऊस इथपर्यंत आलेला आहे. आपल्याला हळूहळू पाऊस पूर्ण आता इथं सुद्धा इथं सुद्धा पावसानं आपलं अस्तित्व दाखवलंय. आपण बघितला मगापासून की पश्चिमेकडून इथपर्यंत कसा पाऊस आला, आपल्या पुढ्यातच इथपर्यंत पाऊस पोहोचलेला आहे. तर अशा पद्धतीनं राधानगरीमध्ये पश्चिमेकडून येणारा पाऊस आपल्याला अनुभवता येतो, त्याचा प्रवास सुद्धा आपल्याला आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहता येतो. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्याशी कनेक्ट राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.